नमस्कार मित्रांनो, आज आपण सातवी स्कॉलरशिप मधील समसंबंध या घटकामधील काही उदाहरणे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. यामधलं पहिलं उदाहरण, पहिल्या उदाहरणामध्ये एकशे एकतीस ला एकशे पंचवीस तर दोनशे बेचाळीस ला किती असं विचारलेलं आहे. तर एकशे एकतीस ला एकशे पंचवीस कसं आलं ते आपण पाहूयात. तर यासाठी पहिल्या गटातील अंकांची बेरीज केली, म्हणजेच एक अधिक तीन अधिक एक बरोबर पाच आणि आलेल्या उत्तराचा म्हणजेच पाचचा घन केला, पाचचा घन बरोबर एकशे पंचवीस. आता हीच प्रक्रिया आपल्याला दुसऱ्या गटाशी करायची आहे. चला दुसऱ्या गटातील अंकांची बेरीज करा. दोन अधिक चार अधिक दोन बरोबर आठ आणि आलेल्या उत्तराचा घन म्हणजेच आठचा घन बरोबर पाचशे बारा. पर्याय क्रमांक एक याचे हे याचं उत्तर आहे. चला तर मग आता आपण याच्यातलं दुसरं उदाहरण बघूया. दुसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला ब्याऐंशी ला सहा तर त्र्याण्णव ला किती असं विचारलेलं आहे. तर आता यासाठी आपल्याला ब्याऐंशी ला सहा कसं आलं हे बघावं लागेल. यामध्ये ब्याऐंशी ला सहा येण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे की पहिल्या गटातील पहिल्या अंकामधून पहिल्या गटातील पहिल्या अंकामधून दुसरा जो अंक आहे तो वजा केलेला आहे, म्हणजेच आठ वजा दोन बरोबर सहा. तर आता हीच पद्धत आपल्याला काय करायची, दुसऱ्या गटासाठी वापरायची, म्हणजेच नऊ वजा तीन बरोबर सहा. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर आपण यामधलंच तिसरं उदाहरण बघूया. तिसऱ्या उदाहरणामध्ये दिलेलं आहे आपल्याला त्र्याहत्तर ला चाळीस तर पंच्याऐंशी ला किती. आता त्र्याहत्तर ला चाळीस हे कशा पद्धतीने आलेलं आहे बघा. तर पहिल्यांदा पहिल्या गटातील अंकांची बेरीज केली, म्हणजेच सात अधिक तीन बरोबर दहा आणि आलेल्या उत्तराला या अंकांची वजाबाकी करून काय केलेलं आहे, गुणलेलं आहे, म्हणजे सात वजा तीन बरोबर चार आणि या दोन्हीचा काय केला त्यांनी गुणाकार, चार गुणिले दहा गुणिले चार बरोबर चाळीस. तर आता याच पद्धतीनं ह्या दोन्हीची बेरीज करा, आठ अधिक पाच बरोबर तेरा आणि आठ वजा पाच बरोबर तीन, ह्या दोन्हीचा गुणाकार केला, तेरा अधिक तीन बरोबर एकोणचाळीस. पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर ह्यामधलं आपण चौथं उदाहरण बघूया. चौथ्या उदाहरणामध्ये काय केलेलं आहे बघा. चौथ्या उदाहरणामध्ये एकशे चौतीस ला सत्तेचाळीस तर चारशे तेवीस ला किती असं दिलेलं आहे बघा. तर यामध्ये सत्तेचाळीस हे कशा पद्धतीने आलेलं आहे बघा.
पहिल्या दोन अंकाची बेरीज केली. पहिले दोन अंक म्हणजे एक अधिक तीन बरोबर चार हे इथं लिहिला आणि त्याच्यानंतर पुढच्या दोन अंकाची बेरीज केली म्हणजेच तीन अधिक चार बरोबर सात हे अशा पद्धतीने सत्तेचाळीस आलेलं आहे. त्याच्यानंतर आता पुढची क्रिया हीच करा. पहिल्या दोन अंकाची बेरीज करा, चार अधिक दोन बरोबर सहा आणि त्याच्यानंतर दोन अधिक तीन बरोबर पाच, म्हणजेच ह्याचं उत्तर आहे आपलं पासष्ट, पर्याय क्रमांक एक. चला तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.